मित्रांनो रामराम. आपण आहोत महाबळेश्वरला. महाबळेश्वरला या ठिकाणी आपण जर बघत असाल तर महाबळेश्वरचं खास वैशिष्ट्य स्ट्रॉबेरी या पिकाची आपण माहिती घेत आहोत. एकरी जवळपास 4-4.5 लाख खर्च असलेलं हे पीक उत्पन्न ही तसंच देणार आहे. जर वातावरण चांगलं असेल आणि सगळ्याच गोष्टींनी मेहनतीने सगळ्याच गोष्टींनी साथ दिली तर खूप चांगल्या प्रकारे उत्पन्न होतं. उत्पन्नाच्या बाबतीमध्ये आपण शेतकऱ्यांना विचारू, विशेष करून संजू भाऊ हे जे शेतकरी आहेत यांची पाठीमागं हॉटेल दिसते, ताई पॅकिंगचं काम करत आहेत. एकरी जवळपास 12 लाख रुपये खर्च वजा जाता त्यांना या पिकातून एकरी अपेक्षित आहेत. तर त्यांच्या असलेल्या अडचणी वेगळ्या, आपल्या मराठवाड्यातल्या अडचणी वेगळ्या, पण एकंदरीत काय उत्पन्न आहे, कशा प्रकारे शेती केल्या जाते, सेंद्रिय पद्धतीने पिकवलेली स्ट्रॉबेरी ते तयार करतात आणि विकतात. विशेष करून त्यांना या वर्षीचा 2024चा जो स्ट्रॉबेरी उत्पादक बेस्ट स्ट्रॉबेरी उत्पादक पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. आपण जर या ठिकाणी बघत असाल तर ताईचं काम चालू आहे सध्या. सकाळचा टाइम आहे, स्ट्रॉबेरी सेट करण्याचं, विक्रीसाठी तयार करण्याचं काम त्यांचं या ठिकाणी चालू आहे. आम्ही असतानाच या अशा बॉक्समध्ये फार चांगल्या प्रकारे या ठिकाणाहून स्ट्रॉबेरी लोक येऊन घेऊन जातात विक्रीसाठी आणि जाणार येणार सुद्धा सेंद्रिय स्ट्रॉबेरी मिळते म्हणून या ठिकाणी नक्कीच येऊन थांबतात आणि नक्की घेतात. तर आपण महाबळेश्वरला जाता येता जर जाणार असाल तर आयुष नावाने हॉटेल आहे, त्या हॉटेलच्या जवळपास तुम्हाला हा स्ट्रॉबेरीचा जे विक्री केंद्र इथं आहे. त्यांचं पूर्ण कुटुंब विशेष करून या ठिकाणी या शेती व्यवसायात आहे. त्यामध्ये ताईंचा हा हॉटेल व्यवसाय आणि भाऊंची शेती अशी सगळी पूर्ण कुटुंब त्यामध्ये पूर्ण शेती आणि व्यवसाय हे दोन्ही करत आहेत. तर खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी आम्हाला स्ट्रॉबेरी बघायला मिळाली. त्याचे सविस्तर व्हिडिओ आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनलवरती मी टाकतोच आहे. तर नक्कीच आपण जर महाबळेश्वरला येणार असाल तर आयुष या ठिकाणी आपलं महाबळेश्वर पासून किती येत आहे? 6. महाबळेश्वरला शिरत असताना 6 किलोमीटर रस्त्यावरती या ठिकाणी पायथ्याला हा हे आयुष हॉटेल आहे. तर नक्कीच आपण या ठिकाणी थांबायला पाहिजे. आणि स्ट्रॉबेरी जो द्राक्ष पिकवतो असं म्हणतात की तो मुलांना द्राक्ष खाऊ देत नाही, जो शिमला मिरची पिकवतो असं म्हणतात की तो शिमला मिरची आपल्या मुलांना खाऊ देत नाही. आणि हे जे बाळ आहे ते बाळ आता स्ट्रॉबेरी खात आहे आणि त्याची आई स्ट्रॉबेरी त्याला देते. याचा अर्थ काय की ते सेंद्रिय पद्धतीनं पिकवलेलं आहे, ते त्यांनाही माहिती आहे, त्याच्यामुळे ते आपल्या बाळालाही द्यायला त्यांना हरकत नाही. तर नक्कीच व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजला आपण एक 2 दिवसात व्हिडिओ टाकतोय. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि भारताचं भविष्य सेंद्रिय शेतीमध्ये आहे. हे नक्कीच आपल्याला माहीत पाहिजे. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम.